नमस्कार मित्रांनो, तर मी अशा काही कमेंट वाचल्यात, म्हणजे या दहा ते पंधरा दिवसामध्ये अशा कमेंट आल्या होत्या की साक्षीचे मम्मी पप्पा कुठे गेलेत, साक्षीचे मम्मी पप्पा बाळाला बघायला आले नाहीत, म्हणजे असे भरपूर कमेंट. आता पंधरा दिवस झालं, दहा ते पंधरा दिवस झालं अशाच कमेंट जास्त करून मी बघितल्या व्हिडिओमध्ये. आणि अशा पण कमेंट आहेत की चांगल्या पण कमेंट, आणि तसं पण विचारतात की साक्षीचे मम्मी पप्पा कुठे गेले, साक्षीचे मम्मी पप्पा मम्मी पप्पाला क्यू नाही का बाळाची, लेकीला बघा आले नाहीत का, तुमचे एवढे सारे व्हिडिओ बघितले तरी पण. म्हणजे आता नऊ वाजतेत आणि मी नऊ वाजता व्हिडिओ बनवतोय, कारण की मी आता पण बसलो होतो तुमचे कमेंटच बघत, म्हणलं तुमचा म्हणजे प्रश्न आहे ती मला सोडावं लागेल म्हणून म्हणलं ही व्हिडिओ बनवावंच लागते आपल्याला काय पण करून, कारण की तुम्हाला सांगा तर लागेल की म्हणजे काय झालं आहे काय नाही नेमकं, त्याच्यामुळं मी म्हणलं ही व्हिडिओ आज बनवावा. असं की ताईच्या भरपूर कमेंट यायला लागल्या की साक्षीचे मम्मी पप्पा कुठे गेलेत किंवा माया नाही, तुमचे एवढे सारे व्हिडिओ बघितले मी, आम्ही असं तसं म्हणून मी भरपूर, पण एका पण व्हिडिओमध्ये साक्षीचे मम्मी पप्पा अजिबात दिसले नाहीत आणि आले पण नाहीत. का आले नाहीत, त्यांनी लेकीची माया नाही का, बाळ बघायला का नाहीत आले असं म्हणायला लागले होते. बाळापाशी यायचं, बाळ बघायला का नाहीत आले असं म्हणून येत होत्या कमेंट. तर साक्षीला विचारतो मी की काय नाहीत आले काय नाही, तुम्हाला पण कळेल काय मुळे काय नाही. साक्षी का नाहीत आले मग पप्पा? हम्म
आलते किंवा दवाखान्यात आलते की.
हां हो. तर मित्रांनो म्हणजे दवाखान्यामध्ये आले होते मम्मी पप्पा, पण लगेच गेले होते वापस. आले होते मम्मी पप्पा दवाखान्यामध्ये, कारण की बाळाला पण बघायला तेव्हा जमलं नाही त्यांनी, आणि बाळाला पण त्यांनी बघितलं नाही, कारण की बाळाला एन I C यूमध्ये होतं, त्याच्यामुळे बाळाला पण त्यांनी बघणं झालं नाही. होते एक दिवस मुक्कामाला होते ना वाटतं.
हम्म.
हां
एक दिवस होते, लगेच गेले पुन्हा.
हां
एक दिवस होते, गेले पुन्हा दुसऱ्या दिवशी.
हां. तर आणि तिथं कसं आहे की तुम्हाला माहिती आहे की जास्त दवाखान्यामध्ये असल्यामुळे तिथं त्यांचा व्हिडिओ पण काढायला नाही, आणि त्यांचा म्हणजे असं वाटलं की म्हणजे त्यांचा व्हिडिओ पण आला नाही. तुम्हाला पण बरोबर आहे तुमचं पण विचारणं का नाही आले काय नाही, त्याच्यामुळं. तर आता काल आजी आणि मावशी आली, तुम्हाला माहिती आहे काल परवा दिवशी आली होती दोघी पण. तर त्या आजी आजीला पण आपण विचारू की आता इथं तर आली नाहीत, म्हणजे घरी तर आली नाहीत इथं, म्हणजे इकडे म्हणले आताच नाही येतील, पण आताच नाही, ती पण ऊसतोडीहून आली. तुम्हाला पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांनी पण एवढं मोठं काम केलं आहे, ऊसतोडीहून आलेत. <coughs> आणि आता एवढं म्हणजे ऊसतोडीचं काम तुम्हाला माहितीच आहे कसं किती अवघड आहे काय नाही. आता आम्ही केलंच की साक्षीने म्या केलेलंच आहे काम, त्याच्यामुळे ती बाळाला बघायला आली नसते, कारण की एवढं तिथं आलते दवाखान्यामध्ये, आपण काय नाही म्हणत नाही, आले होते दोघं पण आले होते, पण घरी आल्यावर आता आम्ही तुम्हाला माहिती आहे पंधरा दिवस दवाखान्यामध्ये स्वतः चौदा ते पंधरा दिवस आम्ही दवाखान्यामध्ये होतो. मला सुद्धा एकदम कंटाळा आलता. ती येऊन गेले, मावशी आलती, मावशी पण राहिली होती दोन तीन दिवस काहीतरी, पण ती काय जास्त राहिली नाही. तर मम्मी पप्पा साक्षीचे ती <coughs> म्हणजे आले आणि लगेच एक दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी लगेच गेले. मामा म्हणले जायचं आहे, म्हणजे आता उचलून आल्याबरोबर एक तर पैसे नसते, जेव्हा कामाला कुठंतरी बघा लागेल काम बिम. बारकाली साक्षीची बारकी बहीण भाऊ आहेत, अजून एक बहीण आणि एक भाऊ आहे बारकाला, मग त्यांच्यासाठी काम हे करावं लागेल असं म्हणून त्याच्यासाठी ते लगेच येऊन गेलेत. तुमचा फक्त प्रश्न होता की कशामुळे आले, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगितलेलं चांगलं असतंय. कारण की उगं आता भरपूर कमेंट जास्त म्हणजे <coughs> मी लय कमेंट वाचल्या की साक्षीच्या पप्पाला माया नाही का उगं असं तसं, म्हणून भरपूर साक्षीची आई कशी नाही आली. मग ती म्हणलं तुम्हाला सांगितलं म्हणजे एकदा आपल्या पण म्हणजे हे होईल की तुम्हाला पण वाटेल की आले होते का नाही दवाखान्यामध्ये आलते म्हणून तुम्हाला सांगितलं. मग तुमचा उगाच असं वाटेल की मग आलते का नाही आलते का नाही, मग पप्पा आलते पण ते वस्तू असल्यामुळं काय इकडं बाळ आपलं झोपलंय, आताच <coughs> बाळ झोपलंय, त्याच्यामुळं म्हणलं आता व्हिडिओ बनवावा आणि दाखवा. नंतर बाळ झोपू देत नाही थोडं पण. बाळ आताच कोणावर दिसतंय का बाळ? हा काय
माझ्यावानी माझ्यावानी तर
माझ्या म्हणे सगळे माझ्याकडे माझ्या दिसतंय आणि तू पण माझ्यासारखं म्हणजे जमत.
हम्म. माझ्यावानी रंगावर गेले तुम तुमच्यावर समजलं का?
हां हो.
हम्म.
आणि कशावर गेले माझ्यावर?
रंग रंग
काय रंग माझ्यावर आणि तोंड तुझ्यावर का?
हा तोंड माझ्यावर.
सगळे मला बघते कधी झालं नंबर एक. आमचा बाळ एक नंबर आहे, आता छान आहे. दवाखान्यामधून पण आणलं परवा दिवशी, आता एकदम चांगला आहे बाळ. असं काय आता ही नाही म्हणजे मी काय नाही चांगलं खेळतंय, हसतंय, खेळतंय. आणि त्याच्यासाठीच म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकावा. आता एकदम बाहेरमध्ये खेळतंय, समजाय पण लागेल त्याला थोडं थोडं. म्हणून बोल थोडं अजून एकदा मम्मी पप्पाला या म्हणाव. हा
हो म्हणते की त्यांच्या माग काम आहे.
हम्म
हम्म.
थोडं या माझं बाळ बघा.
आता चालले तर ऊसतोडीवरून.
त्यांनी फक्त फोटो बघितलेला आहे बाळाचा, फक्त फोटो बघितला म्हणजे तवाच, आता काय बघितलेलं नाही.
मच्छर.
मावशी काल आली, बाळाला वाळे आणले, बाळाला ड्रेस आणला, बाळाला बघायला आली. बा मावशी सारखं सारखं येते इकडं, कारण की मावशीला आता कोणी नाही आमच्याशिवाय, आणि आमच्याकडे सारखं मावशी येते. मी मावशीला म्हणत असतो की इथंच राहा, कशाला जातीस, माझ्यापाशीच राहा म्हणतोय सारखं. पण ते म्हणते जाते म्हणून जाते ती तसेच. तिला पण म्हणतोय जात जाणू काही नाही, उगाच कशाला जायचंय, म्हणून मी इथंच जा म्हणतोय, राहा म्हणतोय, पण राहत नाही ती. लातूरला राहते राहते म्हणून तुम्हाला सांगितलं किती पण वेळेस, म्हणजे सारखं सांगतोय लातूरला मावशी राहते म्हणून. तर आता मी तुम्हाला आजीला विचारतो की काय नाही आले काय नाही, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आजीकडे जातो एकदा मावशीकडे, तर काय नाही आले काय नाही तुम्हाला आजी सांगेल. आजी मा मामा एक जागेवर राहते ना तिथं, मग कळेल तुम्हाला पण. त्यासाठी म्हणलं आता एक व्हिडिओ जातो मी आता आजीकडं आणि बघत राहावा. बाळाला उ बाळाला उठू देऊ नको बरं का, ध्यान इथं राख, बाहेर बिहेर येऊ नको, इथं बाळापाशी बस.
हो य मी येणार आहे बाहेर.
हां मी येणार आहे. ते उठते पाच पाच मिनिटाला बाळ उठतंय, रात्रभर झोपू देत नाही एवढं, एकदम सारखं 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 उठतंय. बाळाला घ्यायचं, रडू द्यायची नाही थोडं पण बरं का. आता मी तुम्हाला दाखवतो, चला आजीकडं. अय आई, मामा का नाही आले बाळाला बघायला?
येईल की आता पैसे आले आल्यावर.
कधी
आता पैसे आल्यावर कामाचं त्याच्या.
कामाचे पैसे आले नाहीत?
हां हां, कामाचे पैसे आल्यावर येतो म्हणलाय.
होय,
हं, दोघं बी नवरा बायको येणार आहे.
हां हां. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे अवघड असतंय क आता माझं पण तसंच आहे, पण आता कधी म्हणजे मी पण भाडं बिडं करतोय, कुठं कामाला जातोय म्हणून जरा चालतंय आपलं पण.
हां.
आणि मी हे असं तुम्हाला म्हणलंच पहिले पण व्हिडिओ व्हिडिओ काही काढतोय, ब्लॉगिंग करतोय थोडीफार, मला त्याच्यावरून पण तुमच्यामुळं म्हणजे भेटतात काय त्यांना पण माझं थोडंफार घर चालतंय. तुम्हाला सांगितलेलं आहे मी, त्यात काही हे नाही, मी काय खोटं बोलत नाही. मग चल चल म्हणले होते का तू मामाला येतानी येतानी इकडं?
कुठं? मी नाही बा म्हणले चल.
हां काय हो मावशीसोबत?
माझे मीच आले. हं. ते कवा मागून येतं यायचं म्हणजे आम्हाला तिच्या माया माय बहिणी काक्या मावशी आल्यावर.
हां पुन्हा यायचं म्हणले का?
हां, ते माडजाची आल्यावर येणार आहे ते.
आता नाही म्हणले त्यांची मामीची आई ते आल्यावर का?
हां हां, मामीची आई
तसं आहे होय. बरं <coughs> जेवण मग केलंच का?
पुन्हा येणार आहे तर. केलं की आताच.
मावशी कुठे गेली? हां हां बर बर. जेवण केलंच ना मग?
हा.
हां <coughs> या नाहीत म्हणली ते हे झालं का?
हम्म.
हां कामाचे पैसे हे आल्यावर येते म्हणजे. तर बघा मी म्हणलं होतं मित्रांनो तुम्हाला, म्हणजे अवघड असतंय कामाचं, त्याच्यामुळं येतील आणि येतातच, त्याच्या त्याचं काही हे नाही, येतात ती बरोबर काम बिम आलं आता येतील. मला पण फोन आला तर सारखं फोन येते साक्षीला का नाही?
हम्म.
हां जे आता आलता का नाही आज?
आलता की अजून.
आलता का? बरं बरं. तर बाय बाय मित्रांनो, बाय म्हण, बाय.
बाय.
बाळापाशी ध्यान ठेवा, बाळापाशी ध्यान ठेवा, बाय.
हा. हो ठेवते.